नमस्कार मित्रमैत्रिणींनो, वयात येणाऱ्या मुला-मुलींशी वागताना शांत, समजूत घेणारा आणि विश्वास देणारा दृष्टिकोन खूप महत्त्वाचा असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या मुलांसोबत कसे वागावे हेच पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली म्हणजे त्यांच्याशी बोलताना जजमेंट करू नका. वयात आल्यावर मुलांमध्ये भावनिक चढउतार सामान्य असतात. त्यांच्या भावना, प्रश्न, चिडचिड, गोंधळ हे सर्व स्वाभाविक आहे. त्यांना तू चुकीचं करतोस, चुकीची करतेस, असं का वागतोस किंवा वागतेस अशा शब्दांनी दोष कधीही देऊ नका. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या गोपनीयतेचा आदर करा. या काळात त्यांना स्वतःची जागा, स्वतःचे विचार आणि प्रायव्हसी हवी असते. त्यांच्या खोलीत, मोबाईलमध्ये, मित्रामध्ये अति हस्तक्षेप करू नका. नियंत्रण नाही, पण मार्गदर्शन नक्कीच द्या. तिसरी गोष्ट म्हणजे ओपन कम्युनिकेशन ठेवा. मुलांना सांगा की ते कोणताही प्रश्न किंवा अडचण तुमच्यासोबत शेअर करू शकतात. लाज वाटू देऊ नका. शारीरिक बदल, भावना, रिलेशनशिप, फ्रेंड्स सगळ्यावर खुलेपणाने बोला. चौथी गोष्ट म्हणजे शारीरिक बदलाविषयी योग्य माहिती देण्याचा प्रयत्न करा. पाचवी गोष्ट म्हणजे नियम ठेवा, पण ओरड नको. वेळेवर झोपणे, मोबाईलचा वापर, अभ्यास, खेळ यासाठी नियम आवश्यक आहेत. पण नियम समजावून सांगताना कारण देखील समजावून सांगा. दडपशाही न करता शिस्त आणि स्वातंत्र्य याचा समतोल ठेवण्याचा प्रयत्न करा. सहावी गोष्ट म्हणजे मित्राबद्दल काळजी घ्या, पण चौकशी सारखं सारखं करत बसू नका. त्यांच्या फ्रेंड सर्कलची माहिती ठेवा. ते कोणासोबत वेळ घालवतात, कशात गुंतलेले आहेत हे जाणून घ्या. पण अति चौकशी किंवा आरोप कधीही करू नका. आरोप केल्यावर मुलं आपल्यापासून दूर जातात आणि त्यांना मित्रमैत्रिणी जवळचे वाटू लागतात. सातवी गोष्ट म्हणजे मोबाईल किंवा इंटरनेटचं मार्गदर्शन जरूर द्या. या वयात चुकीच्या गोष्टीमध्ये आकर्षण वाढतं. Screen time, social media, gaming, online safety हे सर्व शांतपणाने समजावा. नियम ठेवा. आठवी गोष्ट म्हणजे त्यांच्या भावनांना ऐका. या वयात मुलांना कधीकधी ताण, राग, दुःख, कमीपणा वाटू शकतो. एकटेपणा असे भावनात्मक बदल होतात. त्यांना ऐकून घ्या. त्यांची मजा कधीही करू नका. नववी गोष्ट म्हणजे त्यांच्या आत्मविश्वासाला बळ देण्याचा प्रयत्न द्या. वयात येताना मुलांना स्वतःबद्दल शंका येत असते, त्यामुळे त्यांचे कौतुक करायला विसरू नका. त्यांना प्रोत्साहन देखील द्या. तू चांगला आहेस किंवा तू चांगली आहेस, तू हे करू शकतोस असे शब्द त्यांना खूप मदत करतात.
दहावी गोष्ट म्हणजे उदाहरण दाखवून वागा. ते तुम्हाला पाहून शिकतात. जर तुम्ही शांत, संयमी आणि आदराने वागत असाल तर तेही तसंच वागायला शिकतात. त्यामुळे स्वतःच्या वागण्याकडे लक्ष द्या. 11वी गोष्ट म्हणजे योग्य मित्र निवडायला शिकवा. फक्त या मित्रासोबत राहू नको असे थेट कधीही बोलू नका. त्यापेक्षा त्यांना चांगला मित्र कोण आणि वाईट मित्र कोण हे उदाहरणाने समजून सांगा. 12वी गोष्ट म्हणजे तुलना बिलकुलही करू नका. याचा परिणाम खूप मोठा होतो. तो बघ किती छान करतो, तिच्यासारखं वाग. या तुलना मुलांचं मन मोडतात, ते मागे हटतात आणि विश्वास तुटतो. त्यामुळे मुलांची तुलना करणं आजच बंद करा. 13वी गोष्ट म्हणजे जबाबदाऱ्या द्या. थोड्या छोट्या घरगुती जबाबदाऱ्या दिल्या तर ते स्वतःला महत्त्वाचे समजतात. याने जबाबदारीची जाणीव आणि आत्मविश्वास देखील वाढतो. 14वी गोष्ट म्हणजे कौटुंबिक वेळ द्या. कुटुंबासोबत एकत्र वेळ घालवणं, जसं की जेवण, छोटं फिरणं, एखादा छोटा गेम असू शकतो. यामुळे त्यांचं मन शांत ठेवतं आणि कुटुंबाशी जोडून ठेवलं जातं. 15वी गोष्ट म्हणजे परिणाम समजावून सांगा काही गोष्टीबद्दल. त्या म्हणजे उशिरा बाहेर राहणे, चुकीची सवय, खोटं बोलणे. फक्त बंद म्हणण्यापेक्षा याचा परिणाम काय होऊ शकतो हे शांतपणे सांगितलं तर ते जास्त समजतात. या 15 टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आपल्या वयात येणाऱ्या मुलांशी असं वागून नक्कीच एकदा पहा, बघा तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.